जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी आपण पाहत आहे. तिसऱ्या दशकातील 10व्या समासामध्ये वैराग्य निरूपणामध्ये समर्थ आपल्याला भावाचं महत्त्व पहिल्यांदा समजावून सांगतायत. भाव, भगवंत, आपण याचा संबंध आपण पाहतोय. समर्थांच्या ओव्या पहा. भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले, भावार्थ बळे उद्धरिले पूर्वज तेही, आपण स्वये तरले जनासही उपेगाले, कीर्तिश्रवणे झाले अभक्त भावार्थी. धन्य त्यांची जननी जे लागले हरिभजनी, तेहीच एक जन्मजनी सार्थक केला. तयांची वर्णू काय थोरी, जयांचा भगवंत कैवारी, कासे लावून उतरी पार दुःखाचा. बहुता जन्माचे शेवटी जेणे चुके आटाआटी, तो हा नरदेह भेटी करी भगवंती. समर्थांना सांगायचं आहे, जे भावाचा हात धरून परमार्थामध्ये शिरतात ते आपल्या जन्माचं कल्याण करून घेतात. नरदेह मुळात मिळालाच आहे परमार्थ करण्यासाठी, पण ही गोष्ट संतांपाशी गेल्यानंतर कळते. नुसतं वाचन करून परमार्थ होत नाही. संतांना शरण गेल्यानंतर आपण कोण आहे, आपला आणि देवाचा संबंध काय आहे, भाव म्हणजे नेमका काय असतो, आपण कशा पद्धतीनं भाव धरला पाहिजे, याचं ज्ञान शिष्याला होतं. हे झालेलं ज्ञान एका अर्थानं शाब्दिक झालेलं असतं, पण ज्यांच्या मुखातून झालेलं असतं ते अनुभव घेऊन ते ज्ञान सांगत असतात, आत्मप्रचितीतून ते बोलत असतात. म्हणून ते ज्ञान शिष्याच्या अंतःकरणावरती ठसतं. भगवंताचं भजन करण्यानं कल्याण होईल असं समर्थ म्हणत नाहीत. समर्थांचे शब्द पहा. भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले, भावार्थ बळे उद्धरिले पूर्वजतेही. कशानं उद्धरण होत असेल तर या भावार्थ बळानं होतं. आपलं असलेलं अस्तित्व, आपलं असलेलं आहे पण शुद्ध स्वरूपाने आपल्याला कळणं आवश्यक असतं. एका विहिरीमध्ये पाणी गढूळ आहे आणि एका विहिरीमध्ये पाणी स्वच्छ आहे. विहिरीत काय आहे या प्रश्नाचं उत्तर पाणी आहे असंच आहे, पण पाण्या पाण्यामध्ये फरक आहे. जे पाणी गढूळ आहे त्यातील गाळ जर बसला तर तेही शुद्ध आहे. तसं मनुष्यपण समान आहे, पण ज्याचं अंतःकरण शुद्ध तो भगवंताकडे वाटचाल करू लागतो.
या अंतःकरणामध्ये मुख्य अडचण आपल्याला आपल्या मनाची येते, विचारांची येते. मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि अंतःकरण या गोष्टी मिळून आपलं हे अंतःकरण झालेलं आहे. अंतःकरणातील ही मलिनता संतांकडे, सद्गुरूंकडे जाऊन त्यांच्याकडून श्रवण करून ते आपल्याला काय सांगतात त्या पद्धतीनं वागून आपल्याला दूर करावी लागते. मग ती दूर कशासाठी करायची हा मुख्य प्रश्न आहे. जसं मगाशी आपण पाहिलं की दोन्हीही विहिरींमधलं पाणी हे पाणीच आहे, पण फरक आहे. एका विहिरीत गढूळ आहे तर एका विहिरीत स्वच्छ आहे. तसंच अस्तित्व हे सुद्धा समानतेनं आहे. आपलं अस्तित्व वेगळं आणि आपल्या शेजारच्याचं अस्तित्व वेगळं असा भाग परमार्थामध्ये नाही. शुद्ध अस्तित्वानं सर्वजण समानच आहेत. मग एखाद्याला ते शुद्ध अस्तित्व शुद्धतेनं जाणवतं तर एखाद्याचं त्याच्याकडे लक्षच असत नाही. हे आपल्या अंतःकरणाच्या मलिनतेमुळं घडतं, चित्ताच्या मनाच्या मलिनतेमुळं घडतं. जसं जसं चित्त शुद्ध होत जातं तसा तसा साधक शुद्ध अस्तित्व भावाकडे सरकत जातो. भावे भजनी जे लागले हे शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत समर्थांचे. भगवंताचं भजन जे भावानं करतात ते खऱ्या अर्थानं पावन होतात. आणि हा भाव म्हणजे आपला अस्तित्व भावच आहे. पण एकदम आपल्याला त्या भावापर्यंत पोहोचता येत नाही. मग आता काय करायचं? अशा भावानं भजन केलं तरच पावित्र्यता आहे, अन्यथा नाही. मग भजन करून काय उपयोग? असा विपर्यास इथे काढायचा नाही. चित्त शुद्ध होण्यासाठी सुद्धा भजनाचीच आवश्यकता असते. भजना भजनामध्ये फरक आहे. तुकाराम महाराज किंवा gondavalekar maharaj जसं भजन म्हणतील किंवा भजन करतील, भजन करणं म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधना बरं का. नामस्मरणाला किंवा ध्यानाला बसणं म्हणजे भजन आहे. हे ते महात्मे जसं करतील तसं आपलं आज होणं कसं शक्य आहे? पण ते तसं होण्यासाठी त्यांनी सांगितलेल्या मार्गावरूनच आपल्याला जावं लागेल. तरच चित्त शुद्ध होऊन जसं निखळ अस्तित्व भावानं श्री महाराज भगवंताला भजतात किंवा तुकाराम महाराज भजतात तसेच आपणही भजू. यातच खरी पावित्र्यता आहे हे समर्थांना सांगायचं आहे. मग अशी व्यक्ती स्वतःचाही उद्धार करते आणि आपल्या पूर्वजांचाही उद्धार करून घेते. समर्थ म्हणतायत, अशा महात्म्यांची आईसुद्धा धन्य आहे की तिने अशांना जन्म दिला.
आपल्या नरदेहामध्ये इतकं सामर्थ्य आहे की आपण प्रत्यक्ष भगवंत होऊ शकतो, पण ते सामर्थ्य ओळखून त्या पद्धतीनं गुरुपदिष्ट साधना केली पाहिजे. श्री महाराजांचं एक वाक्य आठवा. श्री महाराज म्हणतात, तुमच्यामध्ये जो देवांश आहे तसाच देवांश मारुतीमध्ये होता. त्यानं तो फुलवला, तुम्ही तो झाकून विझवून टाकला. म्हणजे परमार्थ करणं हा निर्णय आहे, निश्चय आहे. तो निर्णय घेणं आणि त्या निर्णयाप्रमाणे वाटचाल करणं हे आपलं काम आहे. नरदेह म्हणजे एक प्रकारे आगीसारखा आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, आगीनं घरही भस्मसात होतं आणि आगीनं रुचकर स्वयंपाकही होतो. काय बनवायचं हे आपण ठरवणं गरजेचं आहे. नरदेह जर भगवत प्राप्तीसाठी लावला तर त्याचं सार्थक आहे. समर्थ म्हणतात, बहुता जन्माचे सेवटी जेणे चुके आटाटी, तो हा नरदेह भेटी करी भगवंती. अनंत जन्मांनंतर तुम्हाला हा नरदेह मिळालेला आहे. आता ही वस्तुस्थिती आहे बरं का, आणि ही सर्व संतांनी एकमुखानं सांगितली आहे. कोणतेही संत असं म्हणत नाहीत की हा सहज मिळालेला देह आहे. सगळे संत आपल्याला हेच सांगतात की 84चा फेरा करून हा नरदेह आलेला आहे. या नरदेहामुळेच भगवत प्राप्ती होऊ शकते. म्हणून धन्यते भाविक जन जेही जोडिले हरिनिधान, अनंत जन्मांतरीचे पुण्य फळासी आले. आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरी अर्पुनिया लुटी आनंदाची करावी. आपल्याला मिळालेला हा नरदेह एका गोष्टीमुळे चालतो आणि ती गोष्ट शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे, आणि ती गोष्ट आहे आपले श्वास. हेच खरं म्हणजे आपल्या आयुष्यातलं रत्न आहे, आपल्या जीवनातील अमूल्य ठेवा आहे. तो भगवंताला अर्पण करायला सद्गुरूंकडून शिकलं पाहिजे. श्वासांवरती भगवंताचं नाम घेणं, श्वासांचा वापर करून मनाला चित्ताला शांत करणं, ध्यानाच्या अवस्थेमध्ये शिरणं, नुसतं शिरणं नाही, तिथे स्थिर राहणं, नाम अविरतपणे चालू ठेवण्याचा अभ्यास संपादन करणं, हे सगळं सद्गुरूंना शरण जाऊन शिकावं लागतं. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये सद्गुरू अनुग्रहाच्या वेळी हे सगळं काही शिकवतात. अर्थात हे साधका साधकावरती अवलंबून आहे, त्या त्या संप्रदायावरती अवलंबून आहे की कशा पद्धतीची साधना द्यायची. पण मुख्य गोष्ट ही की इथे सद्गुरू लागतात, तर आपल्या देहामध्ये असलेलं हे धन आपल्याला वापरता येतं.
अहो, साधी गोष्ट आहे. आपण सगळे पैसे कमवतो, पण पैसे सांभाळायचे कसे आणि वाढवायचे कसे याचं एक वेगळं शास्त्र आहे. ते शिकवणारे लोक आहेत आणि ते शिकणारेही लोक आहेत. जसं की CA असतो. CAचं काम सगळ्यांना येईलच असं नाही. सगळ्यांनाच ते आलं तर मग CAला काय अर्थ राहिला? म्हणजे पैसा असून उपयोगी होत नाही. पैसा नीट वापरायला शिकावं लागतं. जर आपल्याला वापरता येत नसेल तर जो ते शिकलेला आहे त्याचा ऐकून आपल्याला आपल्या पैशाचं नियोजन करावं लागतं. तसंच आपल्या श्वासांच्या बाबतीत आहे. आपले श्वास आपण आईच्या पोटातून बाहेर येण्याच्या आधीपासून सुरू आहेत आणि ते अविरतपणे सुरू आहेत. त्यात कुणीही हस्तक्षेप न करता ते अखंड सुरूच आहेत. आपण शरीराला विश्रांती देतो म्हणून झोपतो, पण शरीरातच हे श्वास सुरू आहेत, ते कधीच विश्रांतीला जात नाहीत. असे हे अखंडपणे सुरू असणारे श्वास आपली आणि भगवंताची भेट करून देण्यासाठी समर्थ आहेत. इकडचा तीर आणि पलीकडचा तीर यामध्ये नदी असते. एकतर होडी करावी लागते, आपल्याला पोहायला तरी यावं लागतं किंवा पूल तरी असावा लागतो. नदीवरती जर पूल असेल तर होडीची गरज नाही, पोहायला येण्याचीही गरज नाही. सहजतेनं आपण चालत चालत पलीकडे जातो. तसं श्वासांचं आहे. आपल्यामध्ये असलेलं ब्रह्म आणि आपला जीव यांच्यामध्ये श्वासांची दोर आहे. ही दोर धरत धरत जीव ब्रह्मरूप होऊ शकतो. पण हे अध्यात्मशास्त्र, साधनशास्त्र सद्गुरूंकडे जाऊन शिकावं लागतं. ज्यांनी त्या पद्धतीची साधना केली तेच त्या पद्धतीची साधना सांगू शकतात, देऊ शकतात. श्री महाराज म्हणत नाहीत का, सद्गुरू जेव्हा साधना देतात तेव्हा ती शक्ती निशी देतात. त्यांच्या शक्तीबरोबर आलेली साधना आपला उद्धार करण्यासाठी समर्थ असते. आपलं मग फक्त एक काम शिल्लक राहतं, त्यांनी दिलेली साधना करणं. ही करण्यामध्ये जर आपण कुचराई केली तर आपला उद्धार होणं शक्य नाही. एखादा मनुष्य पुष्कळ धनवान आहे, पण त्यानं त्याची संपत्ती जर रस्त्यावरती फेकायला सुरुवात केली तर तो धनवान राहील का? तसंच आपल्या श्वासांच्या बाबतीत आपलं होतं. जेव्हा जेव्हा आपण भोगासक्त होतो, जेव्हा जेव्हा आपलं मन, चित्त अस्थिर होतं, तेव्हा आपले श्वास अशा पद्धतीनं वाया जातात, जणू श्रीमंतानं त्याचं धन रस्त्यावरती उडवावं. ते श्वास अंतर्मुख होणं अत्यंत आवश्यक आहे. आत वळणं, त्यांची गती सूक्ष्म होणं अत्यंत आवश्यक आहे.
आणि ही गती मनावरती अवलंबून असल्यामुळं जोपर्यंत आपलं मन चंचल आहे तोपर्यंत ती गती अशीच बहिर्मुख आणि अनियंत्रित राहते. या मनाची दोरी कशी पकडायची आणि त्याला शांत कसं करायचं याचा मार्ग केवळ सद्गुरूंकडेच असतो. ती शक्ती ते शिष्याला देतात, त्याच्यामध्ये संक्रमित करतात आणि मग त्यांनी सांगितलेले प्रयत्न केल्यानंतर शिष्याला असा अनुभव येतो की मन शून्य होत आहे, विचार नाहीत, काहीही नाही आणि आपण शांत आहोत. गुरुकृपेनं हे घडतं. हे परमार्थ मार्गातील गुह्य आहे. आत्मानंद नावाची वस्तू खंडित नाही, अखंडपणे आपल्या आतच आहे. आपल्या मनाच्या चित्ताच्या व्यग्रतेमुळं, त्या गढूळतेमुळं आपण तिथं पोहोचू शकत नाही. समर्थ म्हणतायत, भजनरत्न अर्पण करावीत भगवंताला आणि आनंदाची लूट करावी. हा आनंद कुठे आहे? हाच तर तो आत्मानंद आहे जो आपल्याच आत आहे. पण त्यासाठी श्वासरूपी असलेली आपल्या जीवनातील भजनरत्न भगवंताला अर्पण करावी लागतात. मग आता प्रश्न उरतो की भगवंताला अर्पण करायची म्हणजे कुठे अर्पण करायची? म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा असतो की भगवंत कोण आहे आणि मी कोण आहे? आणि याचं उत्तर मिळण्याचं स्थान एकच, आपले सद्गुरू. ते आपल्याला सांगतात की तत्त्वम असी, तूच भगवंत आहेस, तूच ब्रह्म आहेस, ज्याला तू बाहेर शोधत आहेस तो तू स्वतः आहेस. अशा या आपल्या शुद्ध स्वला ही भजनरत्न अर्पण करायची असतात. साधनेमध्ये आत आत जाऊन आपल्याच आत आपल्याला आपलाच आनंद मिळवायचा असतो. समर्थ म्हणतायत, नरदेहामध्ये येऊन या आनंदाची अक्षरशः तुम्ही लूट करा. अशा साधकाचं, अशा महात्म्याचं वैभव जरी कमी दिसलं तरी तो ब्रह्मादिकांना वरिष्ठ असतो असं समर्थ म्हणतात. हरिभक्त वैभवे कनिष्ठ, परितो ब्रह्मादिका वरिष्ठ, सदा सर्वदा संतुष्ट नैराश बोधे. आतीलच तृप्ती त्याला मिळालेली असते, त्यामुळं बाह्य गोष्टींचा त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही. आपल्या जीवनाकडे पहा, आपल्याला अतृप्ती येते कशामुळे येते? आपली बाहेर लागलेली आस, इच्छा, बाहेर चिकटलेली आसक्ती यातूनच आपल्याकडे अतृप्ती येते. नाहीतर अतृप्तीचं कारण काय? एखादी वस्तू घ्यावीशी वाटली, ती घेतली तर तृप्तीचा तात्काळ अनुभव, पण तात्पुरता अनुभव. ती घेतल्यानंतर आणखी एखादी घ्यावीशी वाटते, ती वस्तू मिळाली नाही तर निराशा, लगेच अतृप्ती.
असं आपण बाहेरील गोष्टींवरती अवलंबून असल्यामुळं वारंवार आपल्याला अतृप्तीचा स्पर्श होतो. जो हरिभक्त आहे, ज्यानं आपली भजनरत्न भगवंताला म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाला अर्पण केलेली आहेत, तो आतूनच तृप्त होतो. अशा जवळ खरी श्रीमंती राहते. ब्रह्मादिकांनाही तो वरिष्ठ होऊन राहतो. धरून ईश्वराची कास केली संसाराची नैराश, तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. संसार शब्दाला पहा आता इथे, पण इथे आलेला संसार हा शब्द आपलं घरदार, मुले बाळे या अर्थानं आलेला नाही, जन्म मरण या अर्थानंही आलेला नाही. इथे आलेला संसार शब्द आहे आपले श्वास. जी गोष्ट सतत सुरू राहते, एकामागून एक घडतच राहते, त्या गोष्टीला संसार अशी संज्ञा आहे. रात्र आणि दिवस, दिवसानंतर रात्र येते, रात्रीनंतर दिवस येतो, एक प्रकारे हा संसारच आहे. जन्म मरण, जन्मानंतर मरण, मरणानंतर पुन्हा जन्म, एक प्रकारे हा संसारच आहे. आपल्या श्वासांचंही असंच आहे. श्वास आणि उच्छ्वास, उच्छ्वासानंतर पुन्हा श्वास आणि श्वासानंतर पुन्हा उच्छ्वास. इथे या श्वासांच्याच अर्थानं संसार शब्द आलेला आहे, कारण अलीकडे भजनरत्नी हा विषय येतो. ओव्यांचा कधीकधी एकमेकांशी जवळचा संबंध असतो. समर्थ म्हणतायत, धरून ईश्वराची कास केली संसाराची नैराश. संसाराची नैराश करतो तो महात्मा. म्हणजे काय करतो? मगाशी पाहिलं त्याप्रमाणेच आपले श्वास आत्मस्वरूपाला अर्पण करून ते सूक्ष्म करतो. संसार अनियंत्रितपणे त्याचा सुरू राहत नाही. भोगांमध्ये, आसक्तीमध्ये तो लिप्त नाही, त्यामुळे श्वासांची गती भरभर वाहत नाही. श्वास आत वळलेले असतात, त्यामुळे शांत झालेले असतात. आणि ही स्थिती त्याच्या ध्यानकालामध्ये तो अनुभवतो, नामस्मरणाच्या खोल स्थितीमध्ये अनुभवतो. इतर वेळी जेव्हा शारीरिक कष्ट तो करेल तेव्हा त्याचे श्वास भरभर वाहतील, ती गोष्ट वेगळी. पण ध्यानाच्या साधनेच्या अवस्थेमध्ये त्याचे श्वास सूक्ष्म झालेले असतात. माऊली म्हणतात, नासा पुटवणी वारा जो जात असे आंघोळे बारा, तो गच्चे धरुनी माघारा आतू घाली. असं कुंडलिनी शक्ती कार्य करते. मन शांत झाल्यानंतर चैतन्याचा प्रवाह एके ठिकाणी केंद्रित होतो.
चैतन्य वेगवेगळ्या मार्गांनी प्रवाहित होत राहतं. जसं भांड्याला भोका असावीत आणि त्या भोकांमधून पाणी वाहावं, त्या पद्धतीनं आपले विचार, आपल्या चित्ताच्या हालचाली, आपल्या वृत्तींच्या हालचाली, आपली इंद्रिये जिथे जिथे गुंतलेली आहेत तिथे तिथे चैतन्य वाहत राहतं. ध्यानकाली किंवा नामस्मरणाच्या खोल दशेमध्ये या सर्व हालचाली बंद झालेल्या असतात. चित्त शांत झालेलं असतं, मन निर्विचार शून्य झालेलं असतं. चैतन्याचा प्रवाह तर आतमध्ये आहे, मग आता हे चैतन्य जाणार कुठं? तर हे चैतन्य आपल्या चिदाकाशामध्ये एके ठिकाणी केंद्रित होऊन स्थिर व्हायला लागतं. हे स्थिर व्हायला लागलं की श्वासही हळूहळू स्थिर व्हायला लागतात. जसं गाडी आहे पहा, गाडी आपण जोरजोरात फिरवली तर गाडीचं इंजिनही जोरजोरात फिरणार, त्यामध्ये असलेलं ऑइल पण जोरजोरात फिरणार. पण गाडी जर स्थिर उभी राहिली तर इंजिन फिरणार नाही आणि फिरत असलेलं ऑइलसुद्धा स्थिर होऊन इंजिनच्या तळाशी येऊन बसतं. तसंच जेव्हा आपण सर्वार्थानं शांत होतो त्यावेळी चैतन्य एके ठिकाणी केंद्रित होऊन शांत व्हायला लागतं आणि मग त्या शांततेबरोबर श्वासही त्याचे शांत होतात. असं होणं म्हणजेच केली संसाराची नैराश. ही शांतता केवल कुंभकाच्या स्वरूपानं साधकाला अनुभवायला येते आणि अशा अवस्थेमध्ये दीर्घकाल राहिल्यानंतर भगवंत आपोआपच भेटतो. तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. आपला असलेला आत्मस्वरूप हे कायम स्वरूपानं आहेच, कुठेही गेलेलं नाही, जाणार नाही आणि कुठूनही आलेलं नाही. आपण झोपलो तरी ते आहे, ध्यान करत असलो तरी ते आहे आणि ध्यान करत नसलो, प्रापंचिक कामांमध्ये असलो तरी ते आहेच. ते स्वसंवेद्य आहे. त्याला आपलं मन, आपली इंद्रिय जाणू शकत नाहीत, तेच त्याला जाणतं. फक्त त्याची त्याला ओळख होण्यासाठी आपल्यातील चैतन्याचा प्रवाह केंद्रित व्हावा लागतो, मनाचं उन्मन व्हावं लागतं, चित्त शुद्ध व्हावं लागतं, बुद्धी अग्र व्हावी लागते. हे घडल्यानंतर आपोआपच भगवंत भगवंताला कळून येतो. म्हणजेच जीवाला हे समजतं की आपणच आत्मरूप आहोत. असा जो साधक आहे, समर्थ म्हणतायत भगवंत त्याला अंतर्बाह्य सांभाळतो. खरं म्हणजे भगवंत कुणाला सांभाळत नाही. कृमी कीटकांपासून, सूक्ष्मजीवांपासून ते हत्तीपर्यंत, सर्व ब्रह्मांडापर्यंत सगळ्यांना भगवंतच सांभाळत आहे. पण ज्यांना आत्मप्राप्ती झालेली नसते ते बहिर्मुख असल्यामुळं भगवंत सांभाळत आहे या जाणीवेमध्ये ते जातच नाहीत.
तुकाराम महाराज म्हणू शकतात बोलविता धनी वेगळाची, पण आपल्याला तो अनुभव नाही. आपल्याला आपल्या देहबुद्धीमुळे मीच करतोय हा अनुभव असतो. ज्यावेळी आत्माच आत्म्याला ओळखतो, जीव आत्मस्वरूपामध्ये विलीन होतो, त्यावेळी तिथे अनुभव येतो की सगळा करता भगवंत आहे, सकळ करणे जगदीशाचे. हे सगळं घडलं कशामुळं? आपल्या जीवनात असलेली श्वासरूपी रत्न भगवंताला, आपल्या आत्मस्वरूपाला अर्पण केल्यामुळं. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास श्वासोच्छ्वासी नामजप केल्यामुळं, प्रत्येक क्षणाला आत्मस्वरूपाचा ध्यास धरल्यामुळं. अशा महात्म्याचं जीवन अंतर्बाह्य आनंदानं भरून जातं. परिस्थिती कोणतीही असो, त्याचा आनंद डळमळत नाही. आणि ही अवस्था म्हणजे खरं वैराग्य आहे. या उजळणीमध्ये पुढे समर्थांनी वैराग्य निरूपणात काय सांगितलं आहे ते आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.